नमस्कार, मी संतोष सुतार. तुम्ही पाहता सर्पमित्र संतोष सुतार यूट्यूब चॅनल. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच आम्हाला पेनूरगावचे प्रगतशील बागायतदार हनुमंत माने ड्रायव्हर यांच्या द्राक्ष बागात कामगारांना एक साप आढळून आला आहे. साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवट करून पहा. आणि तो रागाला गेल्यामुळं चावण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो रागाला गेल्यामुळे कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करत आहे. वनसापा ओळख कशी की तोंड त्रिकोणी आणि डोक्यापासून शेपटीपर्यंत तीन गोला माळा असतात. याच्यात हिमोटॉक्सिक नावाचं विष आहे. असं साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट रक्तपेशी मारा करतं आणि रक्त घट्ट होऊन रक्तप्रवाह बंद होऊन असा गोनसाप चावला व्यक्ती मृत्यू होऊ शकतो. हा दिसाय जरी लहान असला तरी तेवढाच घातक आणि तेवढाच विषारी आहे. म्हणून शेतामध्ये काम करत असताना कामगारांनी आणि शेतमालकांनी सर्वांनी स्वतः काळजी घेऊन अशा प्रकारे साप वगैरे आहे का नाही बघून शेतातील कामं करायचे, जेणेकरून आपल्या जीवाला धोका होणे. आणि ह्या सर्व कामगारांचं आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. ह्या गोनसापाला जीवदान दिलेलं आहे. आणल्या बरणी.
किती किलो तिकडे गवतावर फुस कर.
वर्तमान काला बघते.
दाबा ना दाबा.
ए दा.
आत्ताच ह्या गोनजात सापाला पकडलेला आहे. आणि माऊली नाव काय? हां, तुकाराम माने, अक्षय आणि तुमचं कुंडलिक या सर्व कामगारांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
तुकाराम माने.
या गोनजात सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा प्रकारे साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.